Patole यांनी माझ्या वडिलाचा, बापाचा उल्लेख केला. Nana Patole ची हीच पातळी पहिल्यापासून राहिली आहे. त्यांनी पातळी सोडूनच राजकारण केलं आहे. माझ्या वडिलाचा, माझ्या बापाचा उल्लेख करून जर Nana Patole हे निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करत असेल तर तो त्यांना महागात पडणार आहे. जनता धडा शिकवेल. शेवटी कुणाच्याही वडिलाचा, कुणाच्याही बापाचा उल्लेख करणे योग्य नाही आणि असा अपमान करणे योग्य नाही आहे. त्यांनी आमच्या परिवाराचा, आमच्या घराचा अपमान केला आहे. या निवडणुकीमध्ये Congress भुईसपाट होईल आणि निश्चितपणे या शब्दाने Nana Patole चाही त्या ठिकाणी राजकीय घात होईल, एवढंच सांगतो.